जनतेचा आवाज 24x7 न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. रिपाई आठवले व्यापारी आघाडीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रुग्णांना फळे वाटप. 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रिपाई आठवले गट व्यापारी आघाडीच्या वतीने ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे गरजू रुग्णांना फळे वाटून साठे जयंती साजरी करण्यात आली व अभिवादन करण्यात आले. रिपाई आठवले गटाचे व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे कांडाळकर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी प्रत्येक महामानवाची जयंती विविध उपक्रमाने साजरी केली जाते. गेल्या 2-3 वर्षापासून व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे कांडाळकर यांनी मोठमोठे उपक्रम राबवून समाजकार्य करत महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम करीत असतात. याही वर्षी धम्मदीप भद्रे यांनी ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे रुग्णांना फळे वाटून साठे जयंती साजरी केली. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनकांबळे साहेब, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोकारे साहेब, रिपाई आठवले गटाचे व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे कांडाळकर, पत्रकार किरण वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र रेड्डी व हॉस्पिटलमधील सर्व सिस्टर स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 1 ऑगस्ट 2025 साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे Republican party of India Athawale गट व्यापारी आघाडीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गरजू रुग्णांना आम्ही फळे वाटून अभिवादन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Republican party of India Athawale गट व्यापारी आघाडीच्या वतीने प्रत्येक महामानवाची जयंती वेगळ्या उपक्रमाने मी साजरी करतो. या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, पॅन्थर डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, राष्ट्रीय नेता श्रीमती आठवले मॅडम, व्यापारी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष पोपटशेठ गणोट साहेब, उपाध्यक्ष सचिव सचिन सर वाघमारे साहेब, वरिष्ठ उपाध्यक्ष वैजनाथ मुगावकर साहेब यांच्या आशीर्वादाखाली मी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो. मोठं एक जिम्मेदारीचं काम अध्यक्षाचं पद म्हणून मी नायगाव तालुक्यामध्ये छोटे मोठे उपक्रम राबवून एक पक्षाचं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. म्हणून दरवर्षीप्रमाणे प्रत्येक महामानवाची जयंती वेगळ्या उपक्रमातून साजरी करून प्रत्येक महामानवाला मी आमच्या पक्षाच्या वतीने मी अभिवादन करीत असतो. तीच एक पद्धत या ठिकाणी नायगाव ग्रामीण रुग्णालय येथे मी आज केलेली आहे. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज माझ्यासोबत उपस्थित झालेले माझे मित्र गणपती रेड्डी साहेब, राजेंद्र रेड्डी साहेब, तसेच किरण वाघमारे पत्रकार आणि सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये असंच निश्चित आम्हाला आशीर्वाद मिळावा म्हणून याचे आमचं प्रयत्न चालू आहे. साहेबांचा आशीर्वाद आमच्यावर असावा अशी अपेक्षा करून पुन्हा एकदा मी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.